एक दिवस पक्ष आणि चिन्ह याची एक वेगळी परिस्थिती ही निर्माण झाली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ही आदरणीय पवार साहेबांनी केली आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने आदरणीय पवार साहेब ज्यांनी पक्ष स्थापन केला, फाउंडर आहेत आणि पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्यावर जो अन्याय झालाय अतिशय दुर्दैवी आहे. कारण का अशी घटना भारताच्या इतिहासात कधी झालेली नाही की फाउंडर मेंबर आणि प्रेसिडेंट कडून त्याचा पक्ष काढून घेतला. हे दुर्दैवी आहे. अदृश्य शक्तीची नवीन काहीतरी खेळी आहे. पण ठीक आहे, आता अदृश्य शक्तीच देश चालवते. मनात असं कधीतरी वाटतं की हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधानानेच चालला पाहिजे, पण आज अदृश्य शक्ती स्वतःचे नियम कायद्याने या स्वतःच्या मनमर्जीने आज चालवते. पण ठीक आहे, तरी हा संघर्ष किंवा कुठलंही काम चुकीचं होत असेल तर आमची नैतिक जबाबदारी आहे की संविधान आणि देश नियम कायद्यांनीच चालला पाहिजे आणि त्याच्यामुळे आम्ही कोर्टात लढतोय. त्याचबरोबर या लोकसभेचं इलेक्शनही आलेलं आहे, त्याचबरोबर असेंब्ली सेशन पण आहे. त्याच्यामुळे एका लोकशाहीमध्ये प्रत्येकाला इलेक्शन लढायचा अधिकार आहे. आणि मागच्याही आठवड्यात जेव्हा आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो, मी सुप्रीम कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते, कारण का ज्यांच्याकडे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्यांच्या वकिलांनी असा युक्तिवाद केला की यांना पक्ष आणि चिन्ह देताच कामा नये. मी सुप्रीम कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते की माननीय सुप्रीम कोर्टाने त्यांच्या वकिलांना सांगितलं की ही लोकशाही आहे. तुम्ही बघताय शेजारच्या देशात काय परिस्थिती झाली, एका चिन्ह चुकीच्या पद्धतीने काढून घेतलं आणि ही लोकशाही असल्यामुळे प्रत्येकाला इलेक्शन लढायचा अधिकार.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.